मित्रांनो, जगातील सर्वाधिक प्रामाणिक प्राणी हा कुत्रा समजला जातो. त्याच्या वफादारीमुळे मालक किती वेळा तरी अडचणीत सापडला असताना या मालकाला या कुत्र्यानं संकटातून बाहेर काढल्याचं अनेक व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती पाहिले असतील. असाच एका कुत्र्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर मात्र डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, केरळमध्ये वायनाड येथे मुसळधार पावसामुळे भूस्खलन झालं होतं. या भूस्खलनामुळे अनेक घरे जीव ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते. अनेक लोकांचा मृत्यू झाला होता, तर काही लोक जखमी देखील झाले होते. या घटनेने सगळीकडे हाहाकार माजला होता. या स- अशातच एक वायनाडमधून समोर येणारा व्हिडिओ डोळ्यात पाणी आणणारा असा आहे. बऱ्याच लोकांना कुत्री पाळायला आवडतात आणि ते त्यांना कुटुंबातील सदस्य असे मानत असतात. कुत्रे हे प्रामाणिकच नाही तर माणसाचं सर्वोत्तम मित्र देखील असतात. कुत्र्यांना जरी बोलता येत जरी नसलं तरी ते माणसात राहून आपल्या जबाबदाऱ्या चांगल्या रीतीने समजून घेत असतात आणि त्याचं पालन देखील करत असतात. कुत्र्याचे असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती अनेकदा viral होतात, ज्यात कुत्रे मालकावर किती प्रेम करतात, त्यांचं प्रेम किती निस्वार्थ असतं हे त्यांनी वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. मालकाबद्दल त्यांच्या मनात कधीही कटू भावना येत नाहीत. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये सहा दिवसानंतर आपल्या मालकाला भेटल्यानंतर या कुत्र्याला जो झालेला आनंद आहे तो पाहिल्यानंतर मात्र डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक कुत्रा त्याच्या मालकाला सहा दिवसांनी भेटलेला आहे. हा कुत्रा एवढ्या दिवसानंतर पहिल्यांदाच मालकाला पाहतो, तेव्हाचा क्षण पाहून तुम्ही देखील भावुक व्हाल. viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक कुत्रा रस्त्यावर उभा असलेला दिसतोय. तो सगळीकडे पाहतोय, जणू तो आपल्या मालकाला शोधत आहे. तिथे एक महिला देखील उभी आहे, जी कुत्र्याची मालकीण आहे. सुरुवातीला कुत्रा त्या व्यक्तीला ओळखत नाही, मात्र जेव्हा त्याला कळतं की हा आपला मालकच आहे, त्यावेळी तो मालकाच्या अंगावर उड्या मारतो आणि मालकाला मिठी देखील मारतो. वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनामध्ये कित्येक लोकांचा जीव गेला होता आणि अशा वेळी कुत्र्यानं आपल्या मालकाला पाहिल्यानंतर मात्र तो देखील आपल्या भावना रोखू शकला नाही. चक्क मालक जिवंत असल्याचे पाहून आणि डोळ्यासमोर असल्याचे पाहून मात्र कुत्रा देखील भावूक झाला आणि तुम्ही पाहू शकताय की ते आनंदाने तो उड्या मारताना तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. असा हा व्हिडिओ मित्रांनो सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मात्र अनेक नेटकरी या कुत्र्याच्या प्रामाणिकतेबद्दल व त्याच्या प्रेमाबद्दल आपल्या कमेंट्स व्यक्त करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस sassports या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.